सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. ठेवू मना मनात सांगू जना जनात. ठेवू मना मनात सांगू जना जनात. निरोगी सिद्ध साजा हा भारत देश माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा.
निर्मळ तन मन स्वच्छ ठेवू अंगण.
टापटीप परिसर नीट नेटकेच घर.
आरोग्यासाठी आपल्या मूलभूत याच गरजा.
सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा.
गोपाला देवकीनंदन गोपाला हे कीर्तन सुरू करण्यापूर्वी संत गाडगे महाराज प्रत्येक गावोगावी जात आणि विभागातला ज्या विभागात अस्वच्छ आहे, भाग अस्वच्छ आहे, त्या भागात जाऊन स्वतः खराडा घेऊन तिथे स्वच्छता करत असत. त्यांचाच हा एक पवित्र उपक्रम म्हणून आज आम्ही या ठिकाणी राबवत आहोत पलूसमध्ये. याच्यामध्ये या अशा चांगल्या कार्यक्रमासाठी, स्वच्छतेच्या महान क्रांतीसाठी आमच्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश पुदाले साहेब, तसेच सचिव आदरणीय धोंडराम शिंदे सर, त्याचप्रमाणे आमच्या शाळेचे प्राचार्य आदरणीय सावंत सर, तसेच वेगवेगळ्या विभागातील शिक्षक मान्यवर बंधू भगिनी, त्याचप्रमाणे आमच्या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी आणि नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच बस स्टँडवरतील काही अधिकारी आणि त्यांचे कर्मचारी आणि गावातील काही प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी अशा पवित्र कार्यक्रमास उपस्थित राहिले आहेत. आमच्या शाळेने हा उपक्रम अनेक सप्ताह रूपाच्या या ठिकाणी साजरा केला आहे. सप्ताह म्हणून हा कार्यक्रम आम्ही साजरा करत आहोत. यामध्ये प्रथम आम्ही आमची शाळा स्वच्छ केलेली आहे व्यवस्थित. तदनंतर आज हा पवित्र कार्यक्रम आम्ही घेत आहोत. त्याच्यामध्ये ज्युनियर कॉलेजने स्मशानभूमी शेजारील जी काही I love पलूस G garden आहे, बगीचा आहे, त्या ठिकाणी स्वच्छता केली. तदनंतर प्राथमिक विभाग 5वी ते 8वीच्या वर्गाने नवीन स्टँड त्यातला परिसर स्वच्छ केला. आणि तदनंतर आम्ही सगळेजण माध्यमिक विभाग, MCC विभाग, स्मारकातली आसपासचा परिसरातील भाग स्वच्छता केली आहे. आणि हे स्वच्छतेचं महान कार्य जे गाडगे महाराजांच्या विचारातलं होतं ते आम्ही सगळेजण आता पुढे नेत आहोत. आणि या रूपाने एक स्वच्छ आणि सुंदर भारत निर्माण करण्याचे जे काही ध्येय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी यांनी घेतलेलं आहे ते ध्येय पूर्ततेसाठी आम्ही वाटचाल करत आहोत. आपण सर्वजण विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि इतर शिक्षक आणि नगर परिषदेतले कर्मचारी आणि प्रतिष्ठित नागरिक या सगळ्यांनी आपलं घर, आपलं अंगण, आपली शाळा, आपलं गाव, आपला देश स्वच्छ आणि सुंदर कसं होईल यासाठी सगळेजण वाटचाल करूया, ज्याच्यामुळे आपल्या देशातील जी रोगराई प्रचंड प्रमाणात वाढते आहे ते थांबेल. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कार्य म्हणजे आमच्या संस्थेने आम्हा सगळ्यांना प्रेरित केलं की असा उपक्रम आपण राबवणार आहोत. तर त्यामध्ये अध्यक्ष महोदय प्रकाश पुदाले साहेब, सचिव धोंडराम शिंदे सर यांनी आम्हाला खास करून मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे प्राचार्य सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण कार्यरत राहिलेलो आहोत. तर यासाठी भरघोस असा आणि नगर परिषदेचे सहकार्य आम्हाला प्रचंड मिळालेलं आहे. त्यांचा टेम्पो असेल, त्यांचे कर्मचारी असतील, तर या सगळ्यांच्या सहकार्याने ही एक चांगली पवित्र असं एक परिक्रमा आणि एक चांगलं कार्य आम्ही या ठिकाणी संपन्न करत आहोत. यासाठी जे काय ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं, विद्यार्थी विद्यार्थिनी, नगर परिषदचे कर्मचारी, संस्थेचे पदस्थ आणि शाळेतले सगळे शिक्षक बंधू भगिनी, याचा सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद.
साहेब, सचिव श्री धोंडीराम शिंदे सर, माननीय मुख्याध्यापक, तालुका उपस्थित सर्व अधिकारी, माझे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, संत गाडगे महाराज, त्याचबरोबर उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज 26 जानेवारीच्या भारत देशाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पलूस गावातील कुंडलवेशीत पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज व व्यवसाय शिक्षण विभागाच्या वतीने स्वच्छता करून सामाजिक कार्य करण्याचे आम्ही ध्येय ठेवलेले होते, ते आज पूर्ण करत आहोत. तर स्वच्छतेचे देश विकासाचे स्वप्न पाहून, नित्याची धडपड घेऊन, संतांचे विचार घेऊन देशाला आणि राष्ट्राला आपण महान बनवूया, हा एक मंत्र देते मी. स्वच्छ भारत अभियान हे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी चालवलेल्या स्वच्छता अभियानांतर्गत आहे, ज्यामध्ये सर्व ठिकाणची घाण, सार्वजनिक ठिकाणं जे आहेत त्या ठिकाणची घाण साफ करून घ्यायची आहे, त्यालाच आपण स्वच्छता अभियान असं म्हणणार आहोत. जे भारत सरकार चालवते अभियान राष्ट्रीय स्तरावरती, ते सर्व ठिकाणची परस्पर स्वच्छता करण्यासाठी ही सर्व मोहीम आपल्या भारत सरकारने चालू करण्यात आलेली आहे. या अभियानाच्या माध्यमातून संपूर्ण भारत स्वच्छ करून देशाला पुन्हा सोन्याची पृथ्वी बनवण्याचा आपला प्रयत्न चालू आहे. सोन्याची पृथ्वी म्हणजे माहिती आहे तुम्हाला, चकाकली पाहिजे, झळाळली पाहिजे. तर स्वच्छ भारत अभियान 2 ऑक्टोबर 2014 रोजी महात्मा गांधींच्या जयंती दिवशी चालू केलेले आहे. जे गांधीजींचे स्वप्न त्यावेळेला होते स्वतंत्र होण्यापूर्वी, परंतु ते स्वप्न अपयशी ठरले, म्हणून भारत सरकारने ते यशस्वी करण्यासाठी आज त्याचा स्वच्छ भारत अभियानाला आपण स्वच्छ भारत मिशन किंवा स्वच्छता अभियान असेही म्हणतो. स्वच्छ भारत अभियानांतर्गत 4041 वैधानिक शहरामध्ये शौचालय साफ करणे, रस्ते, गल्ल्या, पदपथ आणि इतर अनेक सार्वजनिक ठिकाणे आहेत ते स्वच्छ करण्याचं आपण ठरवलेलं आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून आपण संपूर्ण भारतात स्वच्छ, निरोगी आणि आनंदी जीवनासाठी पात्र बनवायचं कसं या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर सर्व राज्य, देश आणि गरीब भागांच्या स्वच्छतेसाठी स्वच्छता भारत अभियान सुरू करण्यात आलेले आहे. भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याशी संबंधित स्वच्छ भारत अभियान सुरू करण्यामागे एक विशेष असा उद्देश होता, तो आपण पूर्ण केलेला आहे. आपला भारत इतर राज्याप्रमाणे स्वच्छ असावा आणि महात्मा गांधींचे स्वप्न साकार करण्यासाठी पंतप्रधान मोदींनी स्वच्छ भारत अभियान जे सुरू केलेले आहे त्याद्वारे आपण भारताचे स्वच्छ आणि सुंदर बनवू आणि त्यासाठी आपण प्रयत्न करू अशी मी ग्वाही देते. आता स्वच्छ भारत निरोगी भारत आपण करायचा आहे. स्वच्छता शिका आणि आरोग्याला जिंकायचं आहे. बघा, आपलं आरोग्य आपण स्वच्छता ठेवली तर जिंकणार आहे, नसेल तर आपल्याला जे काही रोग येतात पावसाळ्यात वगैरे त्यांना सामोरं जावं लागणार आहे. त्याचबरोबर गांधींनी दिलेला जो संदेश आहे स्वच्छ ठेवा भारत देश, हा आपण पाळायचा आहे. त्याचबरोबर स्वच्छताच्या नियमांचे आपण पालन करायचे आहे. आपले घर आणि अंगण पहिल्यांदा स्वच्छ ठेवा. बघा, घर स्वच्छ ठेवलं आपल्या समोरचा घरात रस्ता स्वच्छ केला की आपोआप आपलं घर सुधारतं, गल्ल्या सुधारतात, देश सुधारतो. तर त्यासाठी घर स्वच्छ ठेवा. त्याचबरोबर बघा, आणखीन एक वाक्य सांगावं लागतं. आपल्या झेंड्यामध्ये भारत देशाच्या रंग भगवा आहे, त्यागाचा मार्ग स्वीकारतो. त्याचबरोबर तो त्यागाचा मार्ग स्वीकारत असताना आपण स्वीकारू स्वच्छतेचा मार्ग. स्वच्छ सुंदर परिसर, जीवन निरोगी निरंतर ठेवूया. ठेवा साफसफाई घरात, हेच औषध आपल्याला सर्व रोगामध्ये उपयुक्त पडणार आहे. आणि अशा रीतीनं पलूस शिक्षण प्रसारक मंडळानं आपल्याला गाव स्वच्छता करण्याची जी संधी दिलेली आहे, त्यामुळे मी पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अत्यंत आभारी आहे. आमचे संचालक मंडळ नेहमीच आम्हाला मदत करत असते आणि इथून पुढे अशीच आम्हाला सामाजिक सेवा, विधायक कामं करण्याची त्यांनी संधी उपलब्ध करून द्यावी अशी मी त्यांना विनंती करते. त्याचबरोबर नगरपालिकेने आम्हाला सकाळपासून अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत केलेली आहे. त्यामुळे नगरपालिकेचे सर्व कर्मचारी यांचे मी आभार मानते. त्याचबरोबर परिसरातील उपस्थित नागरिक, वेशीमधले सर्व नागरिक, त्याचबरोबर आमचे अध्यक्ष पुलारे साहेब, सचिव साहेब श्री धोंडीराम शिंदे साहेब यांचेही मी अत्यंत आभारी आहे. त्याचबरोबर आता उपस्थित झालेले कुलकर्णी साहेब, संग्राम कुलकर्णी यांचेही मी अत्यंत आभारी आहे. तसेच माननीय मुख्याध्यापक श्री AS. Sawant sir यांनी मला या ठिकाणी आमच्या विभागाला, विशेष करून व्यवसाय शिक्षण विभागाला वेशीमध्ये स्वच्छता करण्याची जी संधी दिलेली आहे ती मी आज माझ्या परीनं पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. यात काही कमी पडला असेल तरी सांगावं, आणखी स्वच्छता करून देऊ अशी मी ग्वाही घेते. आणि आज उपस्थित सर्वांचे मी आभार मानते. आमच्या छोट्या गाडगे महाराजांचे विशेष करून आभार आहे. त्यांनी मला स्वच्छतेचा जो मंत्र आहे तो मला विशेष करून उपलब्ध करून दिलेला आहे. तर या गाडगे महाराजांचे आभार, तसेच सर्वांचे उपस्थितांचे आभार मानून मी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लकी शाळा.